समोरून भरधाव वेगाने रेल्वे येत होती, त्यावेळी त्यानं आपल्या लाडक्या बहिणीला व्हिडिओ केला आणि पुढे काय घडलं पहा. त्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. मन सुन्न करणारी ही घटना आहे. बहिणीला व्हिडिओ कॉल करून मी ट्रेनखाली जीवनयात्रा संपवत असल्याचं सांगून एका अडतीस वर्षीय तरुणानं रेल्वे पुलावरून उडी मारून रेल्वेखाली जीवन संपवले. सुरेंद्र राजेंद्र कीर, राहणार मुरगवाडा, पेठ किल्ला रोड, रत्नागिरी असं तरुणाचं नाव आहे. सुरेंद्रला दारूचं व्यसन होतं. तो गुरुवारी दुपारी शहराजवळील कुवारबाव येथील टी आर पी जवळ असणाऱ्या रेल्वे पुलावर गेला होता. तिथून त्यानं बहिणीला मोबाईलवर व्हिडिओ कॉल केला आणि मी ट्रेनखाली जीवन संपवत आहे असं सांगून फोन कट केला. त्यानंतर त्यानं पुलावरून उडी मारून आत्महत्या केली. त्याच्या मृतदेहाचे अक्षरशः तुकडे झाले. या घटनेची माहिती मिळताच आजूबाजूचे नागरिक मोठ्या संख्येने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांना याबाबत माहिती मिळताच रत्नागिरी ग्रामीण पोलीस स्थानकाचे पोलीस उपनिरीक्षक निखारगे पथकासह घटनास्थळी दाखल झाले होते. मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत असल्याने पोलिसांना मृतदेहाचे तुकडे गोळा करावे लागले. त्यांनी या घटनेचा पंचनामा केला असून या प्रकरणी रत्नागिरी ग्रामीण पोलीस स्थानकात आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली आहे.